नमस्कार, तुमचं स्वागत आहे पूनम बेसिक रेसिपीजमध्ये. तर तेच तेच पोह्यांचे प्रकार खाऊन तुम्हालाही कंटाळा आला आहे का? तर आज आपण पोह्यांचा वापर करून इथे खुसखुशीत असे पराठे बनवलेले आहे. तर हे पराठे तुम्ही मुलांच्या डब्याला किंवा नाश्त्याला बनवू शकता. त्याचबरोबर स्वीट कॉर्न रायतंसुद्धा बनवलं आहे, जे या पराठ्यांसोबत खायला खूप छान लागतं. सध्या सीझनसुद्धा चालू आहे स्वीट कॉर्नचा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी बघा, मी इथे 1.5 कप कांदे पोह्यांना जे पोहे वापरतो ना ते मी मोजून घेतले आहे. एखाद्या कपने किंवा वाटीने मोजून घ्यायचे. मिक्सरवर चांगली बारीक याची पावडर करायची. हवं तर ही पावडर तुम्ही जी कणिक चाळण्याची चाळणी असते ना त्यावर चाळून घेतली ना ही पावडर तरीही चालेल. मी अगदी बारीक फाईन याची पावडर केली आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये 3 मीडियम आकाराचे कच्चे बटाटे सोलून आपल्याला टाकायचे आहे. असे रफली चॉप करून टाकायचे. इथे उकडवलेला बटाटा आपण वापरलेला नाही आहे, तर कच्चाच बटाटा घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला 1 इंच आल्याचा तुकडासुद्धा टाकायचा आहे आणि 2 हिरव्या मिरच्या टाकायच्या आहे. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. पाणी न टाकता अगदी फाईन याची आपल्याला पेस्ट बनवायची आहे. आता तयार करून घेतलेलं जे पीठ आहे पोह्यांचं त्यामध्ये ही सर्व पेस्ट टाकून घ्यायची. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. अर्धा चमचा आपल्याला यामध्ये लाल तिखट टाकायचं. त्याचबरोबर पाव चमचा हळद घालायची आहे. पाव चमचा जिरे टाकायचा आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा ओवा हातावर क्रश करून टाकायचा, म्हणजे यांची चव पण वाढते आणि ओवा टाकल्यामुळे हे पराठे पचायला हलके होतात. 2 चमचे पांढरं तीळ टाकायचं आहे. पाव चमचा हिंग घालायचा आहे. त्यानंतर 1 चमचा कसुरी मेथी घालायची आणि 2 चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. रूम टेम्परेचरचं तेल आपल्याला 2 चमचे यामध्ये टाकायचं आहे. तर पोह्यांचा चमचा घेतलेला आहे या ठिकाणी मी आणि याला चांगलं मिक्स करायचं. पाणी लागलं तरच वरतून आपल्याला यामध्ये पाणी ॲड करायचं आहे, पण शक्यतो पाणी लागत नाही एवढ्या प्रमाणासाठी. आता आपण काय करायचं, याला चांगलं मळून घ्यायचं आहे. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अर्धा चमचा शेवटी तेल लावायचं आणि अगदी 5 मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवायचं, नाही तर हे मिश्रण खूप कोरडं होतं. यामध्ये अजून तुम्हाला पाणी टाकून हे मळून घ्यावं लागेल. बघा, एक 5 मिनिटामध्येच हे मिश्रण किंवा हा जो गोळा आहे तो अगदी कोरडा झाला आहे. त्यामुळे मी थोडंसं वरतून पाणी टाकून याला थोडं सैलसर करून घेणार आहे, म्हणजे आपल्याला याचे पराठे लाटता येतात. आता हे पोह्यांचे पराठे आहे, त्यामुळे हे लाटताना थोडे कडेला फाटतातच. तर काय करायचं, गव्हाचं पीठ लावण्याचा छान असा पराठा लाटून घ्यायचा आहे.
याआधीसुद्धा अनेक पराठ्यांच्या रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केल्या आहेत, तर पूनम बेसिक रेसिपीवर जाऊन नक्की सर्च करा. हे बघा, असं थोडंसं लाटल्यानंतर याच्या कडा फाटतात, कारण हे पोह्यांचे पराठे आहेत. त्यामुळे काय करायचं, अशी कडा असलेली एखादी ताटलीने याला आकार देऊन घ्यायचा, म्हणजे एकसारखे दिसायला हे दिसतात आणि एक्स्ट्राचं साईडचं पीठ आपल्याला काढून टाकायचं आहे. पुन्हा राहिलेलं असेच पराठे सगळे लाटून घ्यायचे आहे. खूप छान पराठे लागतात हे, तुम्ही एकदा ट्राय करून बघा. आता इथे हे पोहे भाजताना महत्त्वाची टीप म्हणजे गॅस मीडियम फ्लेमवर ठेवायचा. हलकासा तवा इथे मीडियम फ्लेमवर मी गरम करून घेतलेला आहे. तर शक्यतो लगेचच तेल तूप लावून न भाजता इथे माझा मी अनुभव शेअर करेल की एखाद्या कॉटनच्या रुमालाने काय करायचं, हा पराठा सर्व बाजूने खमंग असा भाजून घ्यायचा. हलकासा याला सोनेरी रंग येईल इतपत तो भाजून घ्यायचा, म्हणजे तो खाताना खूप छान लागतो, खरपूस लागतो. आणि एकदा का हा छान भाजला गेला का मग तूप किंवा तेल लावून हा दोघंही साईडने आपल्याला शेकून घ्यायचा आहे. मी इथे तेल लावून हा शेकून घेतला आहे. तर एवढ्या मिश्रणामध्ये साधारण 7 मीडियम आकाराचे पराठे तयार झाले होते. साईजनुसार हे थोडेफार कमी जास्त होऊ शकतात. पराठे रेडी आहे. आता आपण स्वीटकॉर्न रायतं बनवणार आहोत. तर त्याच तव्यावर मी 1 कप फ्रेश स्वीटकॉर्नचे दाणे घेतले आहे. हे हलकेसे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. भाजले गेले की एका बाउलमध्ये काढायचे आणि पूर्णपणे गार करायचे आहे. आणि मग यामध्ये आवश्यकतेनुसार दही घाला. तर साधारण 1 वाटी घरचं फ्रेश दही टाकलं आहे. त्यानंतर पाव चमचा काळं मीठ, चवीनुसार रेग्युलर मीठ टाकायचं आहे. काळी मिरी पावडर टाकायची आहे पाव चमचा, पाव चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, थोडीशी कोथिंबीर टाकायची. तडक्यासाठी बघा पॅनमध्ये 1 चमचा तेल गरम करायचं, पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे घालायचं आहे आणि पाव चमचा हिंगसुद्धा घालायचं. त्याचबरोबर यामध्ये आता काही कढीपत्त्याची पानं आणि एक हिरवी मिरची बारीक कट करून टाकायची आहे. तर लहान मुलं खाणारे असतील तर हिरवी मिरची थोडी बेताची टाका आणि छान खमंग हा तडका तयार करायचा आणि गार झाल्यावर हा टाकायचा. गरम गरम तडका जर आपण या दहीवर टाकला तर बऱ्याचदा हे दही आंबट व्हायला लवकर सुरुवात होते. त्यामुळे तुम्ही लगेच खाणार असाल तर गरम गरम तडका टाकला तर हरकत नाही, पण तुम्हाला वेळ असेल जेवायला तर काय करायचं, हा तडका गार झाल्यावर टाकायचा, म्हणजे दही आपली आंबट होत नाही. तुम्हीसुद्धा करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.